शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसंबंधीची कर्जमाफी, पीक विमा योजना, नमो हप्ता या संबंधीच्या महत्त्वाच्या आजच्या आठवड्यातील शंभर झटपट पन्नास बातम्या बघूया सविस्तर. शेतकऱ्यांच्या अपडेट. पीक विम्याची भरपाई तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवरती, शेतकऱ्यांच्या खात्यात चौदाशे त्र्याहत्तर कोटी जमा, अजून सोळाशे कोटी पुढच्या आठवड्यात होणार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. घोटभर पाण्यासाठी धुळदेवकरांचा जीव धोक्यात, माणमधील भीषण वास्तव, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गाव सोडण्याची आली शेतकऱ्यांवरती वेळ. राज्यातील दोन पॉईंट तेरा लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ, नैसर्गिक शेती अभियानांतर्गत अडीचशे कोटींचा शासनाचा निधी मंजूर. पाळीव प्राण्यांवरही होणार अंत्यसंस्कार, घनकचरा प्रकल्पामध्ये स्वतंत्र स्मशानभूमी उभारण्याचे आदेश राज्य शासनाने काढले स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश. शेतकऱ्यांना ए आय देणार पिकांवरील किडीचा अंदाज. राज्यात दोन हजार सत्तावीसच्या खरीप हंगामापर्यंत ॲपद्वारे शेतकऱ्यांना मिळणार वेगवेगळ्या सुविधा, शेतकरी खुश. स्वातंत्र्याचे अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर कटझरी गावात एस टी बस आली, शेतकऱ्यांनी गावकऱ्यांनी केले शेतकरीचे एस टीचे पूजन. संभाजी महाराजांचे स्मारक होणार राष्ट्रीय दर्जाचे, स्मारक भव्यदिव्य करण्यासाठी पुरातत्व विभागाने अभ्यास करावा, उपमुख्यमंत्र्यांच्या सूचना. हापूस उत्पादन घटल्याने बागायतदार हवालदिल, हापूस सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर, स्थानिक बाजारपेठेमध्ये तुरळक विक्री होत असल्याने शेतकऱ्यांना तोटा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे पडसाद, पाकिस्तानमध्ये तांदूळ तीनशे चाळीस रुपये किलो तर चिकन गेले आठशे रुपये किलो, पाकिस्तानमध्ये महागाईचा मोठा भस्मासूर. बदलत्या हवामानामुळे हापूस उत्पादन यंदा पंचवीस टक्केच असणार, शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी नसणार, आगामी काळात उत्पादन वाढण्याची शक्यता.
अक्षय तृतीयेसाठी बाजारपेठा सजल्या, सुवर्ण बाजारही मुहूर्त कॅश करण्याच्या तयारीत. गृह खरेदीची विकासकांना अपेक्षा कायम. शेती महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना माडाची घरे, महसूल मंत्री बावनकुळेंचा महत्त्वाचा निर्णय. राहुरी कृषी विद्यापीठात बारा हेक्टर जागा मिळणार. अवकाळीचा सर्वाधिक फटका वैराग भागाला. बार्शी तालुक्यातील चित्र गौडगावमध्ये बैलाचा मृत्यू, आंबा उत्पादकांचे मोठे नुकसान, गाड्यावरील पत्रेही उडाले. उष्णतेच्या आक्रमणाला ढगांनी रोखले, विदर्भातील तापमान घसरलं. महाराष्ट्रामध्ये आजपासून अवकाळीची शक्यता, एप्रिल शेवट मेची सुरुवात तापमुक्त पावसाने. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी जिल्ह्यात आयसीआरचे केंद्र उभारा, खासदार गोपछडे यांची माहिती. गोदावरीचे तातडीने शुद्धीकरण करायला लावले, दिशा समितीचा अहवाल. टंचाईग्रस्त देगलूर मुखेड तालुक्याची तहान भागणार. लेंडीच्या गळभरणीने पाच पॉईंट तेवीस टीएमसी पाणी होणार शेतकऱ्यांना उपलब्ध. वीज पडून कडबा, शेती अवजारे जळून खाक. नायगाव तालुक्यातील होटाळा येथील घटना, शेतकऱ्यांचं लाखोंचं झालं नुकसान. चहामळा कामगारांचा वेतन प्रश्न, माजी न्यायाधीशांनी मानधन नाकारल्याने कामगार निघाले देशोधडीला. चराई अनुदानापोटी सात पॉईंट तेहतीस कोटी रुपये मेंढपाळांच्या थेट बँक खात्यात जमा, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची अखेर माहिती. शेती कर्जमाफी योजनेत बोगस कागदपत्रे सादर करून दहा लाख सत्याऐंशी हजारांची केली फसवणूक, राज्य शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. कंधार तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा, आंबा पपईचा सडा, ज्वारीची पिके आडवी, हळद हळद उत्पादकांची तारांबळ उडाल्याने शेतकऱ्यांचं नुकसान. शेतकऱ्यांच्या बातमीपत्रासाठी मित्रांनो नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी आणि पीक विमा याबद्दल महत्त्वाचे निर्णय सरकार उद्याच घेणार असल्याची बातमी सध्या समोर येत आहे. धन्यवाद, नमस्कार.